सहकारी आहे म्हणून नाना उद्या जनरल मिटिंग आहे, त्यामुळे तो सहकारी आहे याच्याविषयी कोणाची शंका असेल त्यांनी जनरल मिटिंगला यावं. जनरल मिटिंग ही सहकारी कारखान्याची असल्यामुळे मला वाटते अजून काही पुरावा देण्याची आवश्यकता नाही. आपल्या अडचणीमुळे आपण ज्यांना बरोबर घेतलंय त्यांना बरोबर घेऊन ही व्यवस्था चांगली चालवण्याचा प्रयत्न केल्यामुळेच आपल्याला तीन हजार रुपयाचा दर मिळाला. पुढच्या काळामध्ये ही व्यवस्था आपल्या मालकीची राहून आपल्यासाठी चालेल, शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल, कामगारांचं पेमेंट वेळेवर होईल, अशा पद्धतीचा आपला प्रयत्न त्याही ठिकाणी यशस्वी झालेला आहे. दूध संघाची व्यवस्था सुद्धा चांगली करून लोकांना वेळेवर दुधाचं पेमेंट मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आपण करतोय. आणि हे सर्वांगीण काम चालू असताना खरं तर मी फार कधी कोणावर टीका करत नाही, परंतु काही लोकांना टीका करताना आपलं नाव टाकण्याचं सुद्धा धाडस होत नाही, अशा प्रकारची विरोधकांची परिस्थिती आहे. तर विरोधक कोण आहे हे सांगण्याचं सुद्धा धाडस नसणारा विरोधी पक्ष आपल्या समोर आहे. तर फार त्यांची चिंता करू नका. आपण सगळ्यांनी त्यांना वेळोवेळी तोंड दिलेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्या सगळ्या जनता जना जनार्दनाच्या आशीर्वादानं आपल्याला कुठेही अडचण येणार नाही याची सुद्धा मला खात्री आहे. आपण सगळेजण नेहमीच आमच्या सगळ्या पाठीशी उभं राहिला आणि ज्या ज्या ठिकाणी आपण काम करण्याची संधी दिलेली आहे त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी चांगलं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्यामध्ये विधानसभा असेल, कारखाना असेल किंवा आत्ता आमच्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या ताब्यात आलेली मार्केट कमिटी असेल त्याचा सुद्धा अतिशय चांगलं नियोजन करून पुढे जाण्याचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्यामुळे माझी सर्व तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे, कोण काय टीका करत असेल त्याला योग्य वेळी मी उत्तर देईल, त्याच्याकडे सध्या दुर्लक्ष करा. आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचंय, निवडणुकीच्या नियोजनाकडे लक्ष दिलं तर जी काही टीका होईल त्याची सगळी एकदा टीका होऊ द्या, सगळ्यांची उत्तर मी एकदाच देऊन टाकेल आणि टीका करायला काहीच ठेवणार नाही याची सुद्धा मी खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर ज्या ज्यावेळी तालुका संकटात होता, मग तो दुष्काळाच्या बाबतीमध्ये असेल, कोरोनाच्या बाबतीमध्ये असेल, कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सुद्धा असेल, तर त्या ठिकाणी मी आम्ही सगळ्यांनी त्याला संघटितपणे मुकाबला केलेला आहे. परवा काही ठिकाणी काही पोस्टर्स लागल्याचं मी ऐकलं, परंतु मी नक्की सांगेन या तालुक्यातील प्रत्येक व्यक्तीचं जीवनमान हे सुरक्षित राहावं हा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. त्यासाठी या भागातील कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगली राहावी हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. त्यामुळे वाळू माफिया या तालुक्यात कोण आणत होतं हे सगळ्या तालुक्याला माहिती आहे, त्याला रोखण्याचं काम आम्ही केलेलं आहे. या तालुक्यातील गुंडगिरी कोण करत असेल तर त्याला उत्तर देण्याची जबाबदारी आमची होती, ती आम्ही दिलेलं आहे. आणि या परिसरामध्ये कुठल्याही गुंडांच्या टोळ्या निर्माण होऊ नये याची सुद्धा काळजी आणि आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे या तालुक्यातील कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सर्वसामान्य लोकांच्या बाबतीमध्ये त्याचं जीवन सुरक्षित असावं हा आमचा प्रयत्न चाललेला आहे. आणि त्यामुळे या तालुक्यातील मागच्या दहा वर्षातली परिस्थिती जर पाहिली, एक सर्वोत्तम परिस्थिती मागच्या दहा वर्षामध्ये या तालुक्यामध्ये आम्ही निर्माण करू शकलो याचा आम्हाला अभिमान आहे. तर कुणी काही टीका केली तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करून आम्ही आम्ही जे चालू ठेवलेलं काम आहे, तुम्ही माझ्यावर दिलेली जी जबाबदारी आहे ती सक्षमपणे चालू ठेवण्यासाठी मी पुढच्या पुढच्या काळामध्ये सुद्धा प्रयत्नशील राहील. आता प्रयोग एकच चाललेला आहे, आपण काय केलं हे सांगता येत नाही, मी जे करतोय त्याच्यावर बोलता येत नाही आणि त्यामुळे ज्यावेळेस समोरून वार करणं शक्य नसतं त्यावेळी काही लोक पाठीवर वार करण्याचा प्रयत्न करतात आणि तशा प्रकारचा प्रयत्न चालू आहे. ज्याला प्रश्न विचारायचा आहे त्याचं उत्तर द्यायला मी तयार आहे, परंतु प्रश्न विचारणाऱ्याची नावं टाकण्याचं त्यांचं धाडस नसेल तर उत्तर कोणाला द्यायचं हा माझा प्रश्न आहे. परंतु ठीक आहे, सगळ्यांना मनामध्ये शंका निर्माण होणं साहजिक आहे. मी तुम्हाला एकच खात्री देतो की तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका राहणार नाही अशा पद्धतीची उत्तरं माझ्याकडून दिली जातील. त्याच्यामध्ये कुणालाही टीका करण्याचा माझा उद्देश नसेल तर ज्यावेळी कुणाला आपलं कर्तृत्व सांगता येत नाही त्यावेळी लोकांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला जातो. मागच्याही लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा प्रयत्न झाला. संविधान कधीही बदलणारं नव्हतं, परंतु संविधान बदललं जाणार अशा प्रकारची टीका चर्चा झाली, आपण त्याला बळी पडलो. परंतु ते संविधान कधी बदलण्याची शक्यता नव्हती, आज नाही उद्याही नाही, परंतु लोक संभ्रमित झाले ही परिस्थिती आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. आणि तुम्ही ज्यावेळेस मला बऱ्याच वेळेला समोरच्या माझ्या विरोधकांचा सुद्धा माझ्यावर प्रचंड असा विश्वास असतो असं वाटतं आणि बऱ्याच वेळेला मी चांगलं काम करतो याचा तुमच्यापेक्षा त्यांना जास्त विश्वास असतो असं मला कधी कधी वाटतं. त्यामुळे आपण जे चांगलं काम केलं आहे त्याचा विश्वास आपल्या कार्यकर्त्यांच्यामध्ये असला पाहिजे. समोर जर आपण विचारलं की तुम्ही कोरोनात काय केलं, सांगायला उत्तर नाही. तुमच्याकडे सगळ्या संस्था होत्या, तुम्ही या मतदारसंघासाठी काय केलं ते सांगण्यासाठी काहीच नसल्यामुळे तुम्ही ज्या संस्था चालवता त्याच्यामध्ये तुमचं योगदान काय, त्याच्यावर लोकांना काय फायदा झाला हे सांगण्याची कुठलीही परिस्थिती नसल्यामुळे फक्त लोकांना संभ्रमित करून काही लोक हे तात्पुरत्या स्वरूपाचे आता बाहेर पडले, निवडणुकीनंतर हे दिसणारे नाही, हे माझं भाकीत आहे. परंतु आता निवडणुकीचा सीझन आला की काही मंडळींच्या अंगात येतो, तशी बरीच अंगात आलेली मंडळी या परिसरामध्ये काही टीका करू लागलेली आहेत. परंतु हे सगळे सीझनल पुढारी आहेत आणि या सीझनल पुढाऱ्यांच्याकडे दुर्लक्ष करावं एवढीच माझी सगळ्यांना विनंती राहील. इतर बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी ठामठोकपणे काम करून आपल्या तालुक्यातील व्यवस्था उभी करण्याचा आपला सगळ्यांचा जो प्रयत्न चाललेला आहे त्याच्यामधून दौंड बदलतंय. मी तुम्हाला खात्री देतो, येत्या काही वर्षामध्ये दौंड हा या राज्यातील एक चांगला तालुका, सगळं नियोजन असणारा तालुका, पाण्याची व्यवस्था असणारा तालुका, रस्त्याची व्यवस्था असणारा तालुका म्हणून ओळखला जाईल. मी जाणीवपूर्वक सांगतो की दोन हजार नऊमध्ये मी विधानसभेच्या निवडणुकीला पराभूत झालो आणि त्यावेळी असं म्हणलं जायचं की दौंड तालुका सुरू झाला की लगेच कळतं, कारण की खराब रस्ते सुरू झाले की दौंड तालुका सुरू झाला अशी त्यावेळी आपल्याला टीका व्हायची. परंतु मला खात्री आहे आणि तुम्ही अनुभवताय, या दहा वर्षामध्ये मात्र आपली ओळख जिथून चांगले रस्ते सुरू होतात तिथून दौंड तालु तालुका सुरू होतो हे निर्माण करण्यामध्ये आपल्याला यश आलं. वाड्या वस्तीवरचे रस्ते आता काही राहिले असतील तेही गतीने आपण पूर्ण करतोय. तीच परिस्थिती इतर भागामध्ये सुद्धा करू आणि कुणाला टीका करायची त्यांनी करू द्या, आम्ही आमच्या कामातून तुम्हाला उत्तर देऊ. ही संस्कृती आम्ही या तालुक्यामध्ये जपलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये या संस्कृतीच्या माध्यमातूनच आम्ही पुढे जाऊ अशा प्रकारचं अभिवचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपणा सर्वांना देतो. ज्यांना निधी उपलब्ध झालेला आहे त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि ज्यांचे अर्ज प्रलंबित आहे त्यांना शब्द देतो की त्यांचे सगळे अर्ज मंजूर करून त्यांना सुद्धा किमान अडीच लाख रुपये आणि कमाल साडेचार लाखापर्यंत त्यांना निधी उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्नशील राहील अशा प्रकारची खात्री या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.